नमस्कार मंडळी, आता जर्मनीत उन्हाळा संपत आलाय आणि हळूहळू थंडीचं आगमन सुरू झालंय. येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये पुन्हा कधी आपल्याला ऊन दिसेल की नाही याबद्दल शंका आहे. आज रविवार असल्यामुळे ऑफिसला सुट्टी आहे आणि मी ठरवलंय घरच्या गार्डनमध्ये आपण grilling करूयात आणि या संधीचा फायदा घेऊयात. सगळ्यात आधी हा grilling सेटअप केला आहे. बेसिकली हा मेटलच्या गोल भांड्यासारखा आहे. इथे जर्मनीमध्ये अशी छोटी पोर्टेबल ग्रिल खूप वापरली जाते. विशेषतः अशी ग्रिल सहजपणे गार्डन, बाल्कनी किंवा पार्कमध्ये घेऊन जाता येते, त्यामुळे खूपच सोयीची ठरते. आणि सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे इथे हा कोळसा आपल्याला सहज बाजारात उपलब्ध मिळतो, वेगवेगळ्या प्रकारात आणि आकारात सुद्धा. म्हणजे ग्रिलिंगसाठी तयारी करणं अगदी सोपं आणि जलद होतं. आता या ग्रिलिंगच्या भांड्यात कोळसा टाकून घेतला आणि मग थोडं लायटर फ्लूइड किंवा तेल वापरून तो कोळसा सगळ्या बाजूने पेटवला आणि बघा हळूहळू या कोळशाने व्यवस्थित पेटसुद्धा घेतला. हा कोळसा आता पूर्णपणे लाल झाला की लगेच ग्रिलिंगसाठी रेडी आहे आणि मग आपण सुरुवात करूयात. कोळसा पूर्णपणे तापलाय आणि पूर्ण गार्डनमध्ये मस्त स्मोकी सुगंध पसरलाय. अगदी आपल्या गावातल्या चुलीची आठवण करून देतोय. ग्रिलिंगसाठी आपला कोळसा पूर्णपणे तयार आहे. चला तर मग आता एका बाजूला आपण पनीर कबाब बनवून घेऊयात. हा पनीर कबाब बनवण्यासाठी आपण पनीर, कॅप्सिकम आणि मशरूम हे सगळं घेतलं आहे आणि ही मेटलची सळई म्हणजे स्क्युअर्समध्ये हे सर्व रोवून घेतलं आहे. आता यावर आपण काही खास मसाले वापरणार आहोत, ज्यामुळे आपला हा पदार्थ अजून चविष्ट होईल. त्यासाठी नेहा काही खास मसाले वापरून एक मॅरिनेशन सॉस तयार करत आहे. थोडं ऑलिव्ह ऑइल, काही सुगंधी हर्ब्स जसे की thymes, oregano, black pepper powder, chilli flakes घेतले आहेत. आपल्याला जास्त स्पायसी आवडतं म्हणून थोडं लाल तिखटही एक्स्ट्रा घातलं आहे. आपण आवडीनुसार त्यात लिंबाचा रस किंवा मीठसुद्धा टाकू शकतो, ज्यामुळे टेस्ट अजून वाढते. पनीर, मशरूम आणि रंगीत ढोबळ्या मिरच्या रोवून बनवलेल्या स्किवरवर आपला चविष्ट मॅरिनेशन सॉस ब्रशच्या सहाय्याने लावून घेतला, जेणेकरून प्रत्येक तुकड्यावर सॉस योग्य प्रमाणात पसरेल. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपण काही वेजीस प्रिपेअर करून घेऊयात. वेजीस बनवण्यासाठी आपण कॅप्सिकम, टोमॅटो, कॉर्न, काही मिरच्या आणि बटाटे घेतले आहेत. स्वीट पोटॅटो आणि लसूण हे मी मेटलची सळई म्हणजे स्क्युअरमध्ये रोवून घेतलं आहे. आता क्रीमी आणि स्वादिष्ट मशरूम बनवण्यासाठी काही मशरूममध्ये फ्रेश मोझरेला चीज भरून त्यावर थोडं ब्लॅक पेपर आणि मॅरिनेशन सॉस टाकून घेतला आणि अशा प्रकारे आपले क्रीमी आणि स्वादिष्ट मशरूमसुद्धा ग्रिलिंगसाठी तयार झाले आहेत. मला मक्का खूप आवडतो, त्यामुळे मक्कावर सुद्धा बाहेरून हा सॉस लावून घेतला आणि यावर आता हे सगळं आपण एक एक करून ग्रिलिंगसाठी तयार केलेल्या जाळीवर ठेवूयात.
तयार केलेल्या सगळ्या वेजीस इव्हनली रोस्ट व्हाव्या म्हणून अधूनमधून त्यांना सर्व बाजूंनी फिरून घ्यावं लागतं. काही पोटॅटोज आणि मिरच्यासुद्धा ग्रिलिंगसाठी ठेवल्या आहेत. मी जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या आजीच्या घरी आम्ही चुलीच्या विस्तवात बटाटे टाकायचो आणि मग थोड्या वेळाने शिजले की काढून खायचो. ही आमची लहानपणीची ग्रिलिंग. आज इथे जर्मनीमध्ये ग्रिलिंग करताना त्या सुंदर क्षणाची आठवण मला झाली. थोडा वेळ झाल्यानंतर वेजीसचा रंग बदलला आहे आणि आ हा हा, आजूबाजूला या व्हेज कबाबचा स्वादिष्ट सुगंध दरवळत आहे. बघताच लगेच खायची इच्छा होतीये, पण हीच खरी कसोटी आहे, कारण सुवास तर येतोय पण खाण्यासाठी अजून थांबावं लागेल, कारण अजून परफेक्ट ग्रिल झालेलं नाहीये. आजचा दिवस एकदम मस्त वाटतोय. निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला थोडा वेळ देणं किती सुंदर असतं. एका बाजूला झाडाची पानं वाऱ्याच्या तालावर डुलत आहेत आणि दुसऱ्या बाजूला अधूनमधून ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. खरंच हे सगळं अनुभवताना मनाला एकदम शांतता आणि आनंद मिळतोय. कधी कधी अशा छोट्या गोष्टीच आयुष्यात खूप मोठा आनंद देतात. आपले सर्व पदार्थ आता उत्तमरित्या तयार झाले आहेत. पनीर नीटरित्या गोल्डन ब्राऊन झाले आहेत आणि सर्व वेजीस नीट शिजल्या आहेत. त्यामुळे या सर्वांना आपण व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेऊया. खरंच हे सर्व खूप स्वादिष्ट दिसत आहेत आणि ते तेवढे चविष्टसुद्धा आहे. मला चुलीवरचं जेवण खूप आवडतं, कारण त्याची चवच काही वेगळी असते. इथे चूल पेटवता येत नाही, पण उन्हाळ्यात आम्ही नेहमी असं ग्रिलिंग करतो. आपल्या गावातल्या चुलीवरील जेवणासारखं तर नाही, पण थोडीफार तशीच फिलिंग नक्की येते आणि निसर्गाच्या सानिध्यात हा आस्वाद घेण्याची मजा काही औरच आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ग्रिलिंग किंवा चुलीवरचं जेवण खायला आवडतं का? तर मंडळी, हा होता आमचा छोटासा ग्रिलिंग व्लॉग. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर बघायला आवडेल ते नक्की कमेंटमध्ये लिहा, मला वाचायला खूप आवडेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.